विचारांची कळ, चालण्याचं बळ, अक्षरांचं रान, शब्दाचं इमान, जगण्याचा पाया तुकोबाराया. काळ कुणासाठी थांबत नाही, पण याच काळाच्या छातीवर कठोरपणे पाय देऊन ताठमानेने जगावं कसं हे फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अवघ्या विश्वाला दाखवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकं पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या तीरावर मृत्यूला निद्रा छातीनं सामोरा जाणारे छत्रपती शिवरायांच्या विचारांचा बुरुज जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ढासळू द्यायचा नाही यासाठी स्वतःच्या शरीराचं रणकंदन करून घेणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक छत्रपती शंभूराजे. समाज संचितांच्या पार्श्व वंचितांचा विचार करणारे आणि सामाजिक न्यायाला महत्व देणारे राजर्षी शाहू महाराज. समतेच्या तीरावर ममतेचं मंदिर बांधून समाज न्यायाची प्रेरणा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षणाला महत्व देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. शिक्षण आणि सामाजिक न्याय या दोन्हींची सांगड घालणारे महात्मा फुले. झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यप्रकाश हवा असतो, तसं माणसाच्या प्रत्येक लेकराला शिक्षण हवं असतं. हा विचार ज्यांनी ज्यांनी या मातीत मांडला ते सर्व शिक्षण महर्षी. आणि नुसतं शिक्षण नाही, त्याला कौशल्याची जोड पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी व्यवसाय शिक्षणाची कल्पना आणली त्या सर्व महामानवांना, देवदेवतांना प्रथमतः काया वाचे मनी सहस्र प्रणिपात करतो. खर तर जिंकायला येता कोणी अजिंक्य ही ठरते, लाख सिकंदर आक्रमणांना पुरूनही उरते ती ही माती, ज्या मातीला पराक्रमाचा इतिहास आहे, ज्या मातीला भक्तिमार्गाचा मुक्तगंध आहे, ज्या मातीतलं राजकारण, समाजकारण, अर्थकारण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचलं, अशा मातीत साकारलेल्या या पिंपरी चिंचवड मधल्या रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये आज महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या मार्फत आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पिंपरी चिंचवडच्या वतीनं आयोजित असणाऱ्या छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिरात आपल्या सर्वांशी संवाद साधताना मला मनापासून आनंद होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय पानसरे सर, त्याचबरोबर वक्ते श्रीजी वरुडकर, भगवानजी पांडेकर, त्याचबरोबर UK Suryavanshi sir ज्यांनी माझा सन्मान केला ते सर्वच, त्यातले गर्दले सर आणि या व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य आदरणीय श्री साबळे सर, सर्व निदेशक, सर्व गट निदेशक, याचा अर्थ विद्या हे दैवत आहे, विद्यादान ही खरं तर सेवा आहे. तिला महत्वाचं मानून त्या विद्याबरोबर कौशल्याचं प्रशिक्षण देणारे निदेशक, सर्व गट निदेशक आणि उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी मित्र हो, करिअरच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या आणि पाऊल उचलणाऱ्या, परंतु पाऊल कुठं टाकायचं हा विचार आणि गोंधळलेल्या अवस्थेत असणारे आपण सर्व युवा मित्र हो, महत्वाची गोष्ट आहे की आपण सर्वांनी एक चित्रपट पाहिलाय, तारे जमीन पर. पण मला असं वाटतं मी जे समोर बघतोय ते सगळे तारे इथं उपस्थित आहे, याचा मला मनापासून आनंद होतो. दुसरा एक चित्रपट तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे थ्री इडियट्स, ज्याच्यामध्ये एक डायलॉग आहे. त्या डायलॉग मध्ये असं म्हटलेलं आहे, अगर लडकी पैदा हुई तो डॉक्टर बनेगी, लडका पैदा हुआ तो इंजिनियर भी. आणि मला प्रश्न पडलेला आहे की फक्त डॉक्टर आणि इंजिनियर फक्त राष्ट्र घडवतात का? त्याचं उत्तर नाही असेल तर राष्ट्राला आवश्यकता आहे विचारवंतांची, कलाकारांची, अभिनेत्यांची, साहित्यिकांची, लेखकांची, कवींची आणि त्याचबरोबर महत्वाचं काम करणाऱ्यांची. त्यामध्ये मग डॉक्टर असतील, इंजिनियर असतील आणि सगळ्या प्रकारचे सेवा देणारे सर्व सेवार्थी असतील. पण आता आम्ही जर प्रत्येकाने ठरवलं मला डॉक्टरच व्हायचंय, मला इंजिनियरच व्हायचंय, तर मी परवा एक प्रसंग पाहिलेला. संध्याकाळची वेळ होती आणि एका पुलावर एका सॉफ्टवेअर इंजिनियरची फोर व्हीलर थांबलेली होती. संध्याकाळची वेळ आहे, सूर्य अस्ताला जाण्याची वेळ आहे आणि तेवढ्यात त्याच्या त्या गाडीचा खळखळ आवाज चाकाचा यायला सुरुवात झाली आणि म्हणून त्यानं गाडी थांबवली. त्याच्या लक्षात आलं गाडीचं चाक पंक्चर झालं होतं. त्यानं ते चाक खोललं आणि अंधार पडायच्या आत हे दुसरी स्टेपनीचं चाक बसवलं पाहिजे, व्हील बसवलं पाहिजे असं त्याच्या डोक्यात आलं. आणि तेवढ्यात त्या खोलाखोलीमध्ये त्याच्याकडून एक चूक झाली. ते सगळे खोललेल्या चाकाचे नट पाण्यात पडले आणि तो असा डोक्याला हात लावून बसला. पण तेवढ्यात त्याच पुलावरनं एक ITI झालेला एक सर्वसामान्य माणूस, कामगार असणारा जात होता. त्याने ते पाहिलं आणि त्या सॉफ्टवेअर इंजिनियरच्या जवळ आला आणि तो कामगार म्हणजे ITI झालेला एक तरुण असं म्हणाला, काय झालंय साहेब? त्यावेळेस साहेब सांगतायत, माझ्या गाडीचं चाक पंक्चर झालं होतं आणि ते खोलत असताना ते नट माझ्याकडून निसटले आणि ते खाली पाण्यात पडले. आता मला पुढे जायचं आहे, काय करावं कळेना. तो ITI झालेला एक तरुण कामगार क्षेत्रात काम करणारा तो सांगत होता, अहो साधी गोष्ट आहे, उरलेल्या 3 चाकांचा एक एक नट काढा आणि ह्या जी नट हरवली त्या चाकाला बसवा. पुढच्या 2 किलोमीटरवर एक पंक्चरचं दुकान आहे, तिथं गेलं की तुम्हाला हवं ते काम करा. एक ITI झालेला माणूस, एक ITI झालेला तरुण, एक ITI झालेला कामगार काय करू शकतो हे प्रात्यक्षिकच्या दृष्टीने, प्रॅक्टिकलच्या दृष्टीने जगाला सांगण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणून औद्योगिक प्रशिक्षण शिक्षण संस्थेला मी मनापासून धन्यवाद देतो. ज्ञान देणारी अनेक संस्था आहे, पण ज्ञानासोबत कौशल्य असायला हवं, हे मात्र आता आम्ही विसरत चाललेलो आहे, हे मला महत्वाचं वाटतं. आणि म्हणून तुम्ही सगळे तरुण खरं तर आमचं रक्त सळसळत आहे, सगळे युवक आहे. मी जर एखाद्या युवकाला इथं उभं केलं, त्याला जर मी उभं केलं आणि विचारलं युवकाची व्याख्या सांग, काय सांगेल तो युवक? त्याला शब्दात सांगता येणार नाही, पण तुम्हा सर्वांना मी ही व्याख्या सांगून जाईल. युवक म्हणजे काय? गेलेला भव्य भूतकाळ, येणारा प्रबुद्ध भविष्यकाळ यांच्या मधला दुवा म्हणजे युवक असतो. ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते तो युवक असतो. एवढंच नाही तर ज्याच्या रक्ताची नुसती वळवळ आणि सळसळ होत नाही, त्यातून चळवळ जाते तो युवक असतो. इथे उपस्थित असणारा युवक असाच आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून ही युवकाची व्याख्या झाली की पुढची व्याख्या मला तुम्हाला सांगावी लागते. करिअर म्हणजे काय कुणालाही शब्दात सांगता येईल की नाही मला माहित नाही, कुणी वाचली का मला माहित नाही, पण करिअर म्हणजे काय असा जर प्रश्न विचारला तर आयुष्यात ज्याला करिअरच्या उंबरठ्यावर उभं राहायचं आहे आणि पुढे पाऊल टाकायचं आहे, ते पाऊल टाकताना दमदार, ते पाऊल कसदार, ते पाऊल स्वाभिमानानं, ते पाऊल विश्वासानं आणि ते पाऊल कौशल्यानं टाकायचं ना, त्याची व्याख्या अशी असते. ती करिअरची व्याख्या तुमच्या मनपटलावर कायमची कोरून ठेवा. ती व्याख्या अशी आहे की मानसिक समाधान आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देणारी गुणवत्तापूर्ण कामगिरी म्हणजे करिअर. आता करिअरची मुलं आम्हाला भेटतात. 6 वर्षापूर्वी दहावीतल्या एका मुलाला मी प्रश्न विचारला होता, 6 वर्षापूर्वी, की तुला काय बनायचं आहे? त्याने सांगितलं मला 11वीला गेल्यावर मी सांगेन. तो 11वीला गेला, मी पुन्हा त्याला भेटलो, कारण तो मी ज्या रस्त्याने जातो त्याच रस्त्यावर त्याचं घर होतं, त्यामुळे जाता येता त्याचे वडीलही मला भेटायचे आणि तोही मुलगा नेहमी दिसायचा. म्हणून एखादं प्रात्यक्षिक हे आपण स्वतःहून करून पाहावं असं जेव्हा मला वाटतं ना, ते प्रॅक्टिकल मी करत असतो. आणि त्या मुलाला मी म्हंटलो 10वीच्या की आता काय करायचं आहे, तो म्हटलं 11वीला गेलं की सांगतो. 11वीची परीक्षा संपली, मी त्याला भेटलो, पुन्हा विचारलं आता काय करायचं, तो म्हटला 12वीला गेलं की मग सांगतो. 12वीची परीक्षा झाली, मग मी त्याला आवर्जून भेटायला गेलो, त्याचं मी कौतुक केलं 12वी पास झाल्यामुळे आणि विचारलं आता काय करायचं, तो म्हटला मी आर्ट्सला जाणार आहे, फर्स्ट इयरला गेले की मग सांगतो. तो 13वी पास झाला, फर्स्ट इयर पास झाला, पुन्हा मी त्याला भेटलो आणि विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हटला सेकंड इयरला गेलो की मग सांगतो. सेकंड इयरचं वर्ष संपलं, मी त्याला पुन्हा भेटलो आणि विचारलं आता काय करायचं आहे, तो म्हटला थर्ड इयरला गेलो की मग सांगतो. थर्ड इयरचं वर्ष संपलं, मी त्याला आवर्जून भेटलो आणि म्हटलो की आता काय करायचं आहे, तो म्हटला मित्र काय करतोय बघतो आणि मग सांगतो. याचा अर्थ असा आहे की आम्हाला आयुष्यात पावलं टाकायचं आहे, प्रवास करायचा आहे, पण तो प्रवास कोणत्या दिशेवर करायचा आहे हे मात्र कळत नाहीये आणि ते आम्ही ठरवलेलं नाहीये. मला तुमच्या सर्व लोकांना, युवतींना सांगायचं आहे की हे वय असं आहे ते आपल्याला खरं तर ते वय ढळवणार आहे, ते वय आपलं खरं तर केंद्रबिंदू दूर सारणार आहे. आपलं ध्येय निश्चित करणारं वय असताना सुद्धा आपण ध्येयावर प्रेम करत नाही. जी जी माणसं आदर्श आहेत, आता सुद्धा महाराष्ट्रात जे जे अधिकारी ज्यांची नावं घेतली जातात, त्या विश्वास नांगरे पाटील असतील, तुकाराम मुंढे असतील, कधीतरी यांना भेटा आणि विचारा. ते सांगतात आम्ही आमच्या कोवळ्या वयात प्रेम केलं, पण ते प्रेम आमच्या ध्येयावर केलं. जे ध्येयावर प्रेम करतात तेच इतरांचे आयडॉल ठरतात. आणि आम्ही मात्र वेगळ्या गोष्टींच्या मागे लागलेलो असतो, त्यामुळे आम्हाला आमचं ध्येय निश्चित ठरवता येत नाही. ध्येय ठरवण्याची ही वेळ आहे. आमचा गोल आयुष्यातला काय असला पाहिजे हे निश्चित करण्याची ही वेळ आहे. एवढंच नाही तर कधीतरी कुसुमाग्रजांची एक कविता आहे, त्या कवितेत असं म्हणतात, प्रेम कुणीही कुणावर करावं, ज्याला मारायचं त्याच्यावर करावं, ज्याला तारायचं त्याच्यावर करावं, प्रेम कुणावरही करावं, पण शेवटी ते असं सांगतात प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, पण त्याहीपेक्षा अधिक प्रेम त्यागावर करावं, प्रेम त्यागावर करावं. ज्याला पुढे जायचं आहे त्याला त्याग माहित असला पाहिजे, ज्याला पुढे जायचं आहे त्याला योगदान माहित असलं पाहिजे, ज्याला पुढे जायचं आहे त्याला समर्पण माहित असलं पाहिजे. माझी ओळख करून देताना आता संतोष गुरव सरांनी सांगितलं, आमचे मित्र याच ITIचे निदेशक शशिकांत आयवळे सर, हे दोघे ITI झालेले आहेत. म्हणजे आयवळे सर वेल्डर झालेले आहेत, संतोष गुरव सर मशिनिस्ट झालेले आहे, आणि इथं सगळे निदेशक आहेत ते ITI झालेले आहे, किंबहुना त्याच्या पुढे जाऊन ते डिप्लोमा झाले असतील. पण माझा परिचय करून देताना माझ्या डिग्र्या वाचल्या गेल्या, MA, MPhil, M.Ed, MPhil, MBA, PhD. पण याच्या अगोदर मी सुद्धा टर्नर म्हणून ITI झालेलो आहे, हे महत्वाचं आहे. आणि ITI का झालो त्याचं कारण एका खेडेगावातून मला बाहेर पडायचं आहे, त्या बाहेर पडण्यासाठी माझ्या हाताला काम पाहिजे, मला काम करून शिकता यावं म्हणून असं काम पाहिजे की ते मी करून शिकलो पाहिजे, म्हणून मी ITI केला. ITI करून मी गोदरेज मुंबईला कामाला लागलो आणि ते काम शिकत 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 करत करत स्वतःच्या उत्पन्न घेत घेत स्वतः शिकत गेलो आणि करिअरची खरी व्याख्या समजून घेतली. ती आज तुमच्या समोर त्या करिअरच्या व्याख्याच्या संदर्भाने मी उभा आहे. हे कसं शक्य होऊ शकतं? याला स्पार्क लागतो, याला स्पिरिट लागतं. आम्ही नावं घेतो छत्रपती शिवाजी महाराज नाव घेतलं की आमच्या समोर हिंदवी स्वराज्य उभं राहतं. आम्ही संभाजी महाराज नाव घेतो, आमच्या समोर बलिदान आणि पराक्रम उभा राहतो. आम्ही शाहू महाराज नाव घेतो, आमच्या समोर आरक्षण उभं राहतं. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव घेतो, आमच्या समोर संविधान उभं राहतं. आम्ही सचिन तेंडुलकर नाव घेतो, आमच्या समोर क्रिकेट उभं राहतं. आम्ही लता दीदी नाव घेतो, आमच्या समोर गायन उभं राहतं. आम्ही अजय अतुल नाव घेतो, आमच्या समोर संगीत उभं राहतं. एवढंच नाही, आम्ही कल्पना चावला नाव घेतो, आमच्या समोर अवकाश उभं राहतं. आम्ही APJ Abdul Kalam नाव घेतो, आमच्या समोर अवकाश संशोधन स्पेस सेक्टर उभं राहतं. आम्ही विक्रम भटकर नाव घेतो, आमच्या समोर संगणक उभं राहतं.
आम्ही एपीजे अब्दुल कलाम नाव घेतो, आमच्या समोर बीजेपी उभं राहतं. आम्ही शरद पवार नाव घेतो, आमच्या समोर राजकारण उभं राहतं. याचा अर्थ असा, नाव घेतलं की क्षेत्र उभं राहावं, क्षेत्राचं नाव घेतलं की त्या माणसाचं नाव घ्यावं. एवढी उंची जो गाठतो तो करिअरचा आदर्श असतो. आमच्या आयुष्यात आम्हाला करिअर करायचंय ना, तर आम्हाला आमच्या क्षेत्रात योगदान देता आलं पाहिजे, त्या क्षेत्रातलं उंच स्थान प्राप्त करता आलं पाहिजे. याची व्याख्या म्हणजे करिअर आहे.